नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भावी पिढीच्या आनंदी व समृध्द जीवनासाठी paryavaran संरक्षण महत्त्वाचे. डॉ.प्रियदर्शनी महाडिक. मंगळवेढ्यात 10,000 वृक्ष लागवडीची मोहीम. तापमानाचा वाढता पारा लक्षात घेता आणि भावी पिढीच्या आनंदी व समृध्द जीवनासाठी paryavaran संरक्षण महत्त्वाचे आहे. म्हणून संतभूमी मंगळवेढ्याला संतांची हरितभूमी अशी नवी ओळख निर्माण करून देण्यासाठी प्रशासन व शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढा यांच्या माध्यमातून वृक्षारोपण जीवन संगोपन या कार्यक्रमाअंतर्गत 21 जूनपासून लोकसहभागातून मंगळवेढ्यात 10,000 वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेणार असल्याची माहिती या कार्यक्रमाच्या आयोजिका शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढ्याच्या सचिवा डॉ.प्रियदर्शनी महाडिक यांनी मंगळवेढा पंचायत समिती येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गटविकास अधिकारी योगेश कदम उपस्थित होते. पुढे महाडिक म्हणाले की, हवेतील कार्बन डायऑक्साईड कमी करण्यासाठी झाडांची लागवड अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून प्रशासन व शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढा यांनी अनेक संस्थांशी चर्चा करून एकत्र काम करण्याचे ठरवले आहे. तालुक्यात 10,000 झाडे लावण्याचे मिशन 21 जूनपासून सुरू करण्यात येणार आहे. तापमानवाढीला रोखण्यासाठी वृक्ष लागवड हा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा संकल्प हा प्रशासन व मंगळवेढ्यातील विविध संस्थांच्या सहकार्यातून करण्याचे नियोजित केले आहे. वृक्षारोपण जीवन संगोपन या कार्यक्रमांतर्गत चिलार मुक्त व निसर्गयुक्त मंगळवेढा तसेच वृक्ष बँक, सीड बॉल व ऑक्सिजन पार्कचा समावेश असेल. वृक्षारोपण कार्यक्रम 19 ते 21 जून आणि समारोप 21 जून रोजी वट पौर्णिमेचे औचित्य साधून कृष्ण तलाव मंगळवेढा या ठिकाणी सकाळी 10 वाजता करण्याचे प्रयोजन आहे. याचे उद्घाटन इंग्लिश स्कूल प्रशालेत 20 जून रोजी करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना निसर्गाबद्दल प्रेम, जिव्हाळा निर्माण व्हावा हा याचा उद्देश आहे. तसेच आषाढी वारीसाठी आलेल्या पंढरपुरातील वारकऱ्यांना हे तयार केलेले सीडबॉल वाटप करण्यात येणार आहे. याशिवाय ऑक्सिजन पार्क ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. कमी पाण्यावर येणारी वड, पिंपळ, कडुलिंब, करंज, चिंच व बांबू या प्रकारची रोपे मंगळवेढ्यात आणि आसपासच्या खेडेगावात लावली जाणार आहेत, अशी माहिती डॉ.प्रियदर्शनी महाडिक यांनी दिली. तसेच या मोहिमेमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी गट विकास अधिकारी कदम यांनीही प्रशासनाच्या वतीने या कार्याला पूर्णपणे सहकार्य नक्की करू असे आश्वासन दिले.